Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैचारिक चळवळ आणि भीम गर्जना महिला मित्र मंडळ आणि इकडे आपले जे गरीब बंधू आहेत हॉकर्स यांच्या मार्फत आमच्या माननीय बालमाताई बाजी गरीबाबरोबर आपला हा जो उत्सव आपण साजरा करतोय, त्याच प्रकारे इथे जमलेले आपले पाहुणे, प्रमुख पाहुणे, त्यांना मी बोलतोय की कार्यक्रम पुढे घेऊन जायचंय. तशाच प्रकारे आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा सचिव माननीय
तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्धाचा निळ्या ध्वजाचा निळ्या ध्वजाचा पंचरंगी ध्वजाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, राजश्री शाहू महाराजांचं, माता सावित्रीबाई फुलेंचं, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं.
विजय!
नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. 26 जानेवारी भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त काशीमिरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराजवळ बहुजन समाज पार्टी मीरा भाईंदर शहर जिल्हा अध्यक्षा बाळम्मा ताई बाजी यांच्या वतीने ध्वजारोहण व तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमादरम्यान हळदी कुंकू, संगीत खुर्ची, रेकॉर्ड डान्स या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जनतेने भरघोस प्रतिसाद दिला व या कार्यक्रमाची उपस्थिती लावून शोभा वाढवली. हळदी कुंकू कार्यक्रमासाठी काशीमिरातून असंख्य महिलांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी बहुजन समाज पार्टी मीरा भाईंदर जिल्हाध्यक्षा बाळमाबाजी यांनी कार्यक्रमात उपस्थित झालेल्या सर्व पाहुण्यांचे व तसेच महिला वर्गाचे मनातून कौतुक व आभार मानले.
महिला इथे हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत, त्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. माझे महिला इथे आलेल्या आहेत, त्यांना दरवर्षीप्रमाणे आपण हळदी कुंकू साजरा करतो आणि हळदी कुंकू हे ह्याचं महत्व काय आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्याच्यानंतर हळदी कुंकूच्या कार्यक्रम आपण सुरुवात करूया व छोटंसं एक संगीत खुर्ची आपण महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी आपण छोटासा एक कार्यक्रम घेऊया आणि सगळ्यांनी शांत चित्ताने असंच बसा. तुम्ही सगळेजण आले म्हणून तुमचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.